तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे तो जीवा त्या सँडीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तो त्याला सांगत असतो, तू जर आता आमची मदत केली नाहीस तर नंतर आम्हाला कसलीही आशा राहणार नाही आणि नंदिनीचा खरेपणा कधीही सिद्ध देखील होऊ शकणार नाही.
तूच
आमची आता शेवटची आशा आहेस असं जीवा त्या सँडीला समजावून सांगत असतो. त्यावर तो म्हणतो, मला माफ करा पण माझी मजबुरी तुम्ही समजून घ्या असं तो त्या जीवाला सांगतो. त्यावर तो म्हणतो, मला माहीत आहे तू आमची मदत का करत नाहीयेस, कारण तुझ्या मनामध्ये मी तुला मारल्याचा राग आहे आणि जर तसंच असेल ना तर तू देखील मला परत मार असं तो त्या सँडीला समजावून सांगत असतो.
असं म्हणून
म्हणून जीवा स्वतःला सँडीच्या हाताने मारायला लागतो. त्यावर तो म्हणतो, तुम्ही हे काय करत आहात, सावरा स्वतःला. त्यावर तो म्हणतो, हे बघ मी तुझ्या पाया देखील पडतो, तिने आमच्यासाठी आजवर खूप काही केलं आहे आणि मी तिला असं पाहू शकत नाही असं तो जीवा त्याला समजावून सांगत असतो.
त्यावर
तो म्हणतो, तिने जे काही केलं आहे ना ते मी कधीच विसरणार नाही, प्लीज तुम्ही माझ्यासाठी एवढं करा, हवं तर मी तुमच्या पाया पडतो असं म्हणून जीवा सँडीच्या पाया पडायला लागतो. त्यावर सँडी त्याला म्हणतो, अहो तुम्ही हे काय करत आहात, तुम्हीच तुमच्या पाया पडतो पण तुम्ही माझी मजबुरी समजून घ्या, कारण मी तेव्हाही मजबूर होतो आणि आत्ता देखील मी मजबूर आहे. खरं तर माझ्या मनामध्ये तुम्हाला मदत करण्याची खूप इच्छा आहे पण मी असं करू शकत नाही, कारण त्या दीपकने मला धमकी दिली आहे, जर मी तुमची मदत केली तर तो माझ्या बाळाला मारून टाकेल.
तेव्हाही
ही माझा नाईलाजच होता आणि आत्ताही माझा नाईलाजच आहे. हे ऐकून काव्या समोर येते आणि त्याला म्हणते, जर एवढीच गोष्ट असेल तर तुम्ही याची काळजी करू नका. त्यावर पार्थ देखील समोर येतो आणि त्या सँडीला म्हणतो, तुमच्या बाळाला काहीही होणार नाही याची जबाबदारी माझी आहे, तुम्ही त्याची कसलीच काळजी करू नका. त्यावर काव्या म्हणते, तुम्ही ह्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवा, कारण ह्यांच्या खूप मोठ्या मोठ्या लोकांसोबत ओळखी आहेत आणि जर ह्यांनी एकदा शब्द दिला ना तर तो शेवटपर्यंत शब्द तो पाळतात. त्यानंतर पार्थ म्हणतो, विश्वास ठेव सँडी, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला आणि तुझ्या बाळाला धक्का देखील पोहोचू देणार नाही असं तो त्याला सांगून समजावण्याचा प्रयत्न करत असतो.
त्यानंतर
तर ती सांगते, जर आता पार्थ देशमुखांवर कोणताही जगातला माणूस अगदी डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो. आणि त्यानंतर त्या सँडीची बहीण देखील त्याला समजावण्यासाठी येते. ती म्हणते, सँडी ऐक तू, नंदिनी खूप चांगली मुलगी आहे आणि तिने आत्तापर्यंत आपली माझीसुद्धा खूप मदत केली आहे, तिच्यामुळेच तर आज आपल्या बाळाला वेळेवर ब्लड भेटला आहे, हे तू विसरू नकोस. त्यानंतर ती म्हणते, नंदिनी आपल्या मदतीसाठी धावून आली आहे, कारण देवाने असं काहीतरी लिहून ठेवलं आहे. एक चूक तू खूप दिवसांआधी याआधी केली होतीस, पण आता ती चूक सुधारण्याचा देव तुला आणखी एक चान्स देत आहे, त्यामुळे आता तू मागे फिरू नकोस, अशी पाठ दाखवू नकोस आणि नंदिनीची मदत कर असं रेखाताई सँडीला सांगत असतात.
त्या
त्यानंतर त्या म्हणतात, अरे तू एकदा तिचा विचार तरी कर. त्यानंतर तेवढ्यातच त्यांच्या बाळाच्या रडण्याचा आवाज येतो आणि त्यानंतर नंदिनी देखील बाहेर येते. त्यावर नंदिनी म्हणते, सँडी काळजी करू नकोस, आता तुझं बाळ आउट ऑफ डेंजर आहे आणि हा तुमचं बाळ अगदी गुटगुटीत आणि फारच गोंडस आहे, खरंच खूप छान आहे तुमचं बाळ, तुम्ही देखील आता तुमच्या बाळाला भेटायला जाऊ शकता. त्यावर ती म्हणते, खरंच नंदिनी तुझे खूप खूप धन्यवाद, तुझ्यामुळेच आज माझं बाळ वाचलं असं ती त्या नंदिनीला म्हणत असते.
आणि
आणि त्यानंतर तिचं हे सर्व बोलणं ऐकून काव्या म्हणते, बरं झालं ताई आपण वेळेत इथे पोहोचलो, त्यामुळे ह्यांचं बाळ वाचलं. खरं तर तुझ्यामुळेच ह्यांचं बाळ वाचलं आहे, पण काही लोकांना मात्र तरी देखील मदत करायची नसते, कारण जगामध्ये चांगुलपणाच उरलेला नाहीये असं ती त्या नंदिनीला म्हणते.
त्यानंतर
तर ती नंदिनी म्हणते, काव्या जाऊ देत ना, कशाला तो विषय डबल काढतेस, कसं आहे ना आपण कोणालाही मदत करण्याची सक्ती करू शकत नाही, तो प्रत्येकाचा आपापला चॉईस असतो.
तो
सँडीला आपल्याला मदत करायची नाहीये, ठीक आहे, आपण अशी त्यांच्यावर सक्ती करू शकत नाही, चला जाऊ देत, आता आपण निघूयात असं म्हणल्यानंतर ती काव्या म्हणते, सँडी तू आणखी एकदा पुन्हा विचार कर. त्यानंतर तो म्हणतो ठीक आहे आणि तिथनं त्या बाळाकडे भेटायला जातो. त्यानंतर तो वापस येतो. त्यावर रेखाताईला निरोप घेऊन नंदिनी, काव्या आणि सर्वजण घराकडे जात असतात. तेवढ्यातच तो सँडी त्यांना आवाज देतो आणि म्हणतो, थांबा मी करेन तुमची मदत. त्याच्या ह्या तोंडातनं शब्द ऐकता सर्वजणांना फार आनंद होतो. सगळे त्याच्याकडे त्याच्याजवळ येतात, मागे वळून बघतात आणि त्यानंतर तो म्हणतो, खरंच नंदिनी तुझी आज माझी खूप मोठी मदत केली आहेस, तुझ्यामुळेच आज माझं बाळ वाचलं आहे, हे मी कधीही विसरणार नाही आणि त्यामुळेच मी तुझी मदत करायला देखील तयार आहे.
तर
तो म्हणतो, मी आणि दीपकने मिळूनच नंदिनीला किडनॅप केलं होतं आणि हे सर्व आम्ही वसुंधरा मॅडमच्या सांगण्यावरूनच केलं होतं, हे सर्व काही खरं सांगायला मी तयार आहे असं तो त्या सर्वांना सांगत असतो.
तर
ती म्हणते, खरंच सँडी माझा तर विश्वासच बसत नाहीये. त्यावर तो म्हणतो, हो मॅडम, कारण जर मी आत्ता तुमची मदत केली नाही तर आयुष्यभर मला माझ्या बाळाकडे बघताना ही गोष्ट माझ्या मनामध्ये खात राहील की मी एक अतिशय घाणेरडा आणि स्वार्थी माणूस आहे, त्यामुळे मी हे असं गिल्ट माझ्या मनामध्ये घेऊन असं मनात कुढत राहून जगू शकत नाही आणि त्यामुळेच मी तुमची मदत करायला तयार आहे असं तो त्यांना सांगतो.
त्यानंतर
तर जीवा त्याला म्हणतो, खरंच खूप खूप धन्यवाद तुझे, मी तुला सांगू देखील शकत नाही की तू आज माझी केवढी मोठी मदत करत आहेस, तुझ्या ह्या एका मदतीचे उपकार मी कधीच विसरणार नाही. त्यावर तो म्हणतो, खरं तर तुम्ही मला धन्यवाद नाही तर मी तुमची सततच माफी मागायला हवी, कारण माझ्यामुळेच हे सर्व घडलं आहे, पण त्यावेळेस मी मात्र मजबूर होतो, मला माफ करा, माझं चुकलं आहे. त्यानंतर इकडे वसुताई त्या विक्रम आणि मानिनी रम्या सर्वजण देवाला दिवा लावत असतात, कारण सायंकाळची वेळ असते. आणि त्यानंतर ती म्हणते, मामी तुझी तब्येत कशी आहे, तुला आता बरं तर वाटत आहे ना? त्यावर ती म्हणते, काहीच उत्तर देत नाही. त्यावर ती म्हणते, आणखीनही मामीच्या मनातला राग गेला नाहीये. त्यानंतर ते म्हणतात, विक्रम बघ तू ताई तुझी किती काळजी करत आहे, ती किती आत्मीयतेने विचारत आहे, तुझी विचारपूस करत आहे, पण तू मात्र काहीही बोलत नाहीयेस. त्यावर ती म्हणते, जाऊ देत विक्रम, काही हरकत नाही, मला माहीत आहे मानिनीचा हा राग फार काही काही टिकणार नाही. त्यानंतर ते सर्वजण देवाची प्रार्थना करतात आणि त्यानंतर ती म्हणते, काय रे विक्रम, हे मी बांधलेला तुझ्या हातावरचा धागा ढिल्ला होत चाललेला आहे की काय? काही हरकत नाही, मी पुन्हा तुला राखी बांधते. असं म्हणून वसुआत्या विक्रम काकांना आणखी हातावरची राखी आणखी एकदा बांधतात. आणि त्यानंतर नंदिनी, जीवा आणि सर्वच जण घरी येतात. त्यावर ती म्हणते, बास करा वसू आत्या, आणखी ह्या खोटेपणाच्या धाग्यामध्ये बाबांना आणखी तुम्ही किती गुंतवणार आहात? त्यावर तिचे हे वाक्य ऐकून त्या म्हणतात, मानिनी खरंच तुझ्या सुनाची तर कमालच आहे, खरंच जिद्द म्हणजे काय ती वर्णावी. आणि तू विसरलीस की काय नंदिनी, मी काहीच केलेलं नाही आणि मुळात तू खरं आणि खोटं करण्याचा अधिकार कधीच गमावून बसलेली आहेस. त्यावर ती म्हणते, त्याची काळजी तुम्ही करू नका वसू आत्या, तुमचा हा खोटेपणाचा आव्हान जरा आता बंद करा. त्यावर ती म्हणते, ठीक आहे मग खरं काय ते सांग एकदाचं आणि मोकळी हो. त्यावर ती म्हणते, तेच करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि आता अशा माणसाला घेऊन आलोत की जो तुम्हाला तुमचा खोटेपणाचा चेहरा एका सेकंदात असा खाली गळून पडेल. आणि वसुआत्या खोट्याला फार पाय नसतात, त्यामुळे ते फार काळ पळून जाऊ शकत नाही. त्यावर ते म्हणतात, भास्कर आत्या अगं किती खोटं बोलशील. आणि त्यानंतर सँडीला आवाज देतात आणि त्याला पाहून तर वसुआत्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्यांना त्यांनी जे काही कृत्य केलं होतं ते सर्व आठवायला लागतं. त्यावर ती म्हणते, अगं नंदिनी, भास्कर आता इथे काही ऑडिशन चालू आहे का? तू प्रत्येक वेळेस एका एक जणाला घेऊन येशील आणि स्वतःची मनचीच पट्टी पडवशील आणि त्यानंतर काय तर ते इथे आम्हाला ॲक्टिंग करून दाखवेन असं काही आहे का? माझ्या विरुद्ध उभं करायला एखाद्या माणसाला घेऊन येतेस, त्याला काय काय ते शिकवतेस पण आणि इथे येऊन बोलायला सांगतेस, पण याचा काहीही उपयोग होत नाही, असं त्या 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 नंदिनीला सांगत असतात आणि तिला आणखी एकदा खोटं पाडण्याचा प्रयत्न करत असतात.
त्या म्हणतात,
काय आहे ना नंदिनी, खोट्याला पाय नसतात, त्यामुळे ते फार काळ लांब पळू शकत नाही. त्यावर ती म्हणते, ते तर खरंच आहे आत्या, पण तुमच्या खोट्याला तर पाय देखील नाही आहेत, हातही आणि मेंदू देखील नाही आहे. त्यामुळे आता ते सत्य फार काळ सगळ्यांपासनं तुम्ही असं लपवून ठेवू शकत नाही. आणि त्यानंतर तिचं हे सर्व बोलणं ऐकून वसू आत्या रम्याला म्हणतात, माझ्याकडे असलं काहीही बोलणं ऐकायला बिलकुलही टाईम नाही आहे. त्यानंतर त्या रम्याला घेऊन जात असतात. तेवढ्यातच जीवा त्यांना थांबवतो आणि म्हणतो, तुम्हाला तर आज इथे सर्व काही ऐकून घ्यावंच लागेल आत्या. त्यानंतर आणि जर मी आता त्या खोट्याच्या पायाखालची जमीनच जर काढून घेतली तर ते कुठवर पळेन असं ती त्या आत्यांना विचारते. तर ती सांगते, आई बाबा हा आहे विजय आणि ज्यावेळेस मला दीपकने किडनॅप केलं होतं त्यावेळेस हा देखील त्याच्यासोबत होता. ह्या दोघांनी मिळूनच मला किडनॅप केलं होतं आणि तर त्याचं स्टेटमेंट बदललं, पण हा मात्र खरं काय ते तुम्हाला सांगेन.
दीपकने
त्यावर ती म्हणते, अच्छा तर मग तू आता ह्याला सर्व काही शिकवून आली आहेस का? तू आता ह्याला आमच्या समोर उभा करत आहेस का? ते हवं ते खोटं बोलण्यासाठी. त्यानंतर तो सँडी म्हणतो, अहो मी कशाला खोटं बोलू, खोटं तर या बाई बोलत आहेत. आणि तेवढ्यातच विक्रम काका येतात आणि सर्वांना रागवतात. त्यांना म्हणतात, बास करा आता हा तुमचा तमाशा, मला कोणाचंही काही एक ऐकून घ्यायचं नाहीये. त्यानंतर जीवा आणि पार्थ त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात. त्यांना म्हणतात, बाबा एक वेळेस ही जी बाजू हिला मांडण्याची संधी तरी द्या निदान, मग तुम्हाला कळेन की आम्ही हिच्या बाजूने का उभे आहोत. त्यानंतर काव्या देखील म्हणते, काका प्लीज एकदा माझी ताई काय म्हणत आहे ते ऐकून तर घ्या, त्यानंतर आम्ही कोणीही काहीच बोलणार नाही, जर तुम्हाला पटलं तरच तुम्ही ऐकून घ्या असं ती काव्या सांगत असते. त्यावर ती वसू आत्या म्हणते, विक्रम हा खोटं बोलत आहे. त्यावर त्या म्हणतात, तू असं खोटा आळ माझ्यावरती का घेत आहेस? त्यावर तो म्हणतो, अहो असं काय करतायत, मला असं करून काय भेटणार आहे, तुम्हीच तर नाही का मला नंदिनीच्या किडनॅपिंगची मला आणि दीपकला सुपारी दिली होती असं तो त्यांना सांगतो. त्यावर तो म्हणतो, आणि तुम्ही तर तिला मारून टाकण्याचं देखील आम्हाला सांगितलं होतं. त्यावर ती म्हणते, अरे तू काहीही काय बडबडत आहेस, मी असलं काहीही सांगितलं नव्हतं. त्यावर तो म्हणतो, तुम्हीच तर नाही का आम्हाला तुमचा प्लॅन सांगितला होता, आमच्या गळ्यामध्ये I card देखील आम्हाला तुम्हीच बनवून दिले होते आणि लग्नामध्ये वेटर म्हणून यायचं आणि ज्यावेळेस हरतालिकेची पूजा ती करत असेल त्यावेळेस तिला तिथनं किडनॅप करून दुसरीकडे घेऊन जायचं आणि तिला मारून टाकायचं असा प्लॅन तुम्हीच तर आम्हाला सांगितला होता आणि याचे तुम्ही त्या दीपकच्या अकाउंटला पैसे देखील पाठवले होते. त्यावर ती म्हणते, तू वाटेल ते उगाचच आता वाढवून सांगू नकोस, मी असं काहीही सांगितलेलं नव्हतं.
आणि ज्या
दिवशी किडनॅपिंग करायचं होतं त्यावेळेस तुम्हीच आम्हाला तो टेम्पो देखील लावून दिला होता आणि त्यानंतर तुम्हीच आम्हाला कारही पाठवली होती. तुम्ही सांगितलं होतं ना की हायवेवर टेम्पोला चेकिंग होते त्यामुळे कार पाठवली आहे, तिथनं तिला कारमध्ये घेऊन जा. त्यावर ती म्हणते, तू आता उगाचच बडबडू नकोस. त्यावर नंदिनी म्हणते, बाबा हा म्हणतो ते बरोबर आहे, कारण ज्यावेळेस मला शुद्ध आली होती त्यावेळेस मी टेम्पोमध्ये नाही तर कारमध्ये होते असं ती त्या विक्रम काकांना सांगत असते.
आणि
त्यानंतर ते म्हणतो, तुम्हीच तर आम्हाला गौरी हॉल पूजायला ती नंदिनी कोणत्या रूममध्ये बसली आहे हे देखील सांगितलं आणि तिला भरण्यासाठी गोणी देखील तुम्हीच आम्हाला दिली आणि त्यानंतर एवढंच काय तर जाताना तुम्हीच आम्हाला सांगितलं ना हिला तिकडेच मारून टाका, पुन्हा कधीही घराकडे आली पाहिजे नाही असं तुम्हीच तर सांगितलं होतं ना.
त्यानंतर
त्यानंतर ती वसू आत्या नंदिनीकडे जाते आणि तिला म्हणते, काय गं तू हे असले खोटारडं ह्याला काय शिकवून इथे उभं केलं आहेस आणि हा माणूस काय बोलत आहे मला काहीही माहीत नाही. मी तुम्हा सर्वांना आधीच सांगत आहे, माझ्या या सर्व प्रकरणाशी काही एक संबंध नाही असं बोलून ती वसू आत्या गाजावाजा करत असते, जोराजोरात आरडाओरडा करून सर्वांना सांगत असते. त्यावर पार्थ देखील तिथे येतो आणि म्हणतो, खरंच आत्या कधीच वाटलं नव्हतं तू असलं हे घाणेरडं कृत्य करशील. काव्या देखील त्यांना म्हणते, काय तर मग तुम्ही माझ्या नंदिनी ताईला मारून टाकण्याचा प्लॅन केला होता. जीवा देखील त्यांना म्हणतो, आत्या तू हिला चक्क मारून टाकणार होतीस, खरंच असं मला कधीच वाटलं नव्हतं, का तू हिला किडनॅप केलंस?
त्यावर
वर काव्या म्हणते, आत्या खोटं बोलू नका, खरं काय ते सांगा. त्यावर ती फारच सर्वजण तिच्या डोक्यावर हॅमर करतात, नाही नाही ते शब्द वापरून तिला सत्य तिच्या तोंडातून वधून घेण्यासाठी काही काही खोटं खोटं बोलून तिच्यावर वाटेल ते आरोप करत असतात, जेणेकरून ती हॅमर व्हावी. आणि त्यानंतर तिने स्वतःनेच तिच्या स्वतःचं सत्य तिच्या तोंडून सांगितलं. त्यावर ती म्हणते, शांत बसा सर्वजण, मी असलं काहीही घाणेरडं कृत्य करायला ह्यांना सांगितलेलं नव्हतं, मी फक्त ह्यांना किडनॅप करायला सांगितलेलं होतं. आता तुम्हीच सांगा मानिनी, मी असलं मारून टाकण्याचं घाणेरडं कृत्य का करायला सांगेन, मी काही एवढ्या घाणेरड्या खालच्या थराची बाई आहे का, असं ती त्या मानिनीला विचारते. आणि त्यानंतर रम्याच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी येतं, कारण तिच्या आईने तिच्या तोंडातूनच तिचं खरं सत्य सर्वांसमोर आणलेलं असतं, कारण त्या स्वतःनेच कबूल केलेलं असतं की मी फक्त ह्यांना किडनॅप करायचं सांगितलं होतं, मारून टाकायचं सांगितलेलं नव्हतं.
त्यानंतर
त्यानंतर तिचं हे वाक्य ऐकून मानिनी म्हणते, काय म्हणालात तुम्ही वसुताई, आणखी एकदा सांगा, तुम्ही तिला किडनॅप करायला सांगितलं होतं आणि तेही गोणीमध्ये भरून. त्यावर ती म्हणते, नाही नाही मला असं म्हणायचं नव्हतं. त्यावर ती मानिनी म्हणते, चला तर मग आता तुमच्या तोंडातूनच तुम्ही खरं काय आणि खोटं काय ते सगळ्यांसमोर सांगा.
नंदिनीला
नंदिनीला किडनॅप करायला सांगितलं होतं की नंदिनीला मारण्याची सुपारी दिली होती ह्या दोन्हीपैकी काय खरं काय खोटं हे तुम्हीच सांगा. विक्रम, तू ऐकतोयस ना आत्ता वसुताई काय म्हणाल्या, आता तरी तुझा विश्वास बसला आहे ना, असं ती विक्रम काकांना विचारत असते.
आणि त्यानंतर तो सँडी म्हणतो, माझं काम झालं, आता मी निघतो. त्यावर जीवा म्हणतो, खरंच तुझे खूप खूप धन्यवाद, मला कळत नाही मी कसं तुझे आभार मानू. त्यावर तो म्हणतो, आभार कसले मानायचे यात, एकतर तुमच्या बाळामुळे माझा बाळाचा जीव वाचला आहे आणि त्यानंतर हे खरं तर मी खूप आधी करायला पाहिजे होतं, पण आता उशिरा का होईना मला माझी चूक कळाली आणि मी माझी चूक सुधारण्याचा प्रयत्न केला आहे, असं म्हणून तो तिथनं निघून जातो. त्यानंतर वसुताई सर्वांना सांगत असते, विक्रम हे सर्वजण खोटं बोलत आहेत, मी असं काहीही केलेलं नाहीये. त्यावर ती काव्या म्हणते, पिहू खोटं बोलत आहे, मी खोटं बोलत आहे, तो विजय देखील खोटं बोलत आहे आणि आता तुम्हीच एकट्या खऱ्या बोलत आहात का? त्यानंतर तेवढ्यातच तिथे मिथुन काका तो व्हिडिओची क्लिप घेऊन येतात आणि त्यामध्ये असं असतं की ज्या वेळेस वसू आत्यांनी पिहूला धमकी दिलेली असते ते सर्व पिहूकडनं रेकॉर्ड झालेलं असतं, कारण पिहू त्यावेळेस ॲनिव्हर्सरीचं शूट करत असते आणि तिच्या हातामध्ये मोबाईल देखील असतो. त्यावर ते मिथुन काका ते झालेलं सर्व शूट त्यांना दाखवतात विक्रम काकांना आणि त्यानंतर त्यांचा विश्वास बसतो, कारण त्यामध्ये वसुताई चक्क तिला धमकी देत असतात, तू जर जे खरं काही आमच्या रूमच्या बाहेर ऐकलंस ते जर तू कोणाला सांगितलंस तर मी तुला आणि तुझ्या आईबाबांना ह्या घरातनं हकलवून लावेन, अशी धमकी त्यांनी त्या पिहूला दिली असती आणि म्हणालेलं असतात की मी त्या नंदिनीला दीपकला सांगून किडनॅप केलेलं आहे, हे तू कोणालाही सांगू नकोस आणि तू जर बाहेर तोंड उघडलंस तर मी तुला सोडणार नाही. त्यानंतर ती वसुताई आणि ती रम्या त्या नंदिनीची माफी मागतात. त्या म्हणतात, माफ करा मला, खरं तर आमचा गुन्हा माफ न करण्यासारखाच आहे, पण तरी देखील आम्हाला माफ कर. त्यावर ती नंदिनी म्हणते, खरं तर फक्त बाबाकडे बघून आम्ही तुम्हाला या घरामध्ये राहायला परमिशन देत आहोत, पण तुम्हाला या घरामध्ये अगदी खरी खाली मान घालूनच वागावं लागेल, असं ती त्या दोघींना. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.